आर्णी येथे महाशिवरात्रीनिमित्त महादेव यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील आर्णी येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीचे औचित्य साधून महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची यात्रा उत्सव पार पडत असतो. त्यानिमित्ताने संपूर्ण आर्णी गावातून भव्य जल्लोषात तगतराव मिरवणूक काढण्यात येते. सायंकाळी 4 वाजता तगतराव मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले. तर या यात्रोत्सवात पंचक्रोशीतील सर्व खेड्यापाड्यातील सर्व भाविक शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी श्री महादेवाचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर या यात्रोत्सवामध्ये मोठ्या संख्येने विविध दुकाने थाटली असतात, ज्यात प्रामुख्याने खेळणी, पाळणे, फरसाण, संसारोपयोगी वस्तू, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू अशा विविध दुकाने या ठिकाणी थाटलेले असतात. तर अतिशय उत्साहात सदर महादेव यात्रोत्सव या ठिकाणी पार पडते. तर यावेळेस पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता. या ठिकाणी आर्णी गावाचे सरपंच निलेश माळी, उपसरपंच वाल्मिक भील, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप त्रिभुवन, अनिल माळी, अधिकार कोळी, बन्सीलाल भील, प्रकाश माळी, अशोक कोळी आदी सर्व पदाधिकारी, तरुण मित्रमंडळ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर महादेव यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडली.
फोन लावता, फोन बी उचलत नाही का? मग तिथे फोन लावतो.
गौरी शंकर महादेव मंदिराचं प्रतिष्ठान आहे आमच्या इथं आर्णीला. त्याचं गावा दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा राहते. यात्रेमध्ये 4-4:30ला तगतरावची मिरवणूक होते आमच्या गावामध्ये. संध्याकाळी 6-6:30ला हाजरीचा कार्यक्रम होतो. आजूबाजूचे गाववाले चांगला प्रतिसाद उत्साहाने येतात. आमच्या इथं दरवर्षी शिवरात्रीच्या यात्रेला गावकऱ्यांचे सर्व चांगला सपोर्ट असतो. म्हणजे सर्व उत्साहाने गावकरी यात्रेला जातात. गावात यात्रेला सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, ग्राम पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व गावकऱ्यांचा प्रतिसाद असतो. चांगल्या उत्साहात सर्वजण प्रतिसाद देतात. आणि लोकनाट्य तमाशा दरवर्षी लोकनाट्य तमाशा होता आमच्या गावाला. आणि पोलीस प्रशासनाचा चांगलाच सपोर्ट असतो. ते दरवेळेस सपोर्ट म्हणजे प्रत्येक वेळी येतात, जेव्हा फोन लावला तेव्हा अधिकारी. आणि त्यानंतर दुकाने, भरपूर दुकानांची उपस्थिती राहते. पालख्यांचा राहते, म्हणजे सर्व हॉटेलिंग, सर्व खेळ खेळणेवाले सर्व येतात.